हे होतं निवती बंदर. आता निवती बंदराला निरोप द्यायची वेळ आलेली आहे. थोडेसे ड्रोन शॉट घेतले आपण इथे. दीड वाजलेला आहे आणि आपलं जे डेस्टिनेशन आहे वागातोर, दीड तासाचा अवधी दाखवतोय, पण आपले हे असे स्टॉप्स असतात ना, त्याच्यामुळे जेवढा वेळ दाखवतो त्याच्या दुप्पट वेळ आपण धरून चालायची. समोर आलेली आहे एस टी आणि एस टीला जाण्यासाठी आपल्याला जागा द्यावी लागेल. कुडाळ डेपोची बस होती ती, कुडाळ ते निवती. शाळेची मुलं निघाली आहेत आपापल्या करिता येतात. अरे वा, ते सेना आलेली आहे. एकेकाची शिंग बघा कसली आहेत. हो हो. आपण आता म्हापण सोडून आलेलो आहोत पुढे, निवती आणि म्हापण. आणि बघा हायर पॉईंट टर्न, पुढे शिरोडा येईल आणि त्याच्यानंतर मग मला वाटतं सिंधुदुर्गाची बॉर्डर संपेल आणि मग गोवा राज्याची हद्द सुरू होईल. पण तुम्हाला पुढे दाखवेनच. आणि ही सेना बघा, पूर्ण रस्ता अडवून मस्तीमध्ये चालत आहे. कालवी बंदर तीन किलोमीटरवर आहे. वेंगुर्ला सरळ, पणजी पंच्याहत्तर, शिरोडा एकोणतीस. कालवी बंदरला जाऊया का? तीनच किलोमीटर आहे. वाजले तर पावणे दोन. चला बघून येऊया आपण कसं आहे ते. निवती बंदर झालं, आता हा बघूया कालवे बंदर कसा आहे.
हो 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 हो, काय जागा आहे बघा. झाडच झाडं सगळीकडे आणि मध्ये घर आहे. Hundred percent oxygen. आणि हे गाव आहे. गावाचं नाव काय ते बघायला मिळालं नाही. किती सुंदर गाव आहे, शांत एकदम, कोणीच दिसत नाही आहे. बाबा नमस्कार. बाबा काम करतायत. देव दाडोबा. आणि ही आहे बवलेवाडी, केळूस. आपण केळूसला आलेलो आहोत. केळूस बहुतेक आपल्याला वेंगुर्ल्यालाच लंच ब्रेक घ्यावा लागेल. मला वाटतं वेंगुर्ल्याला आपल्याला पोहोचायला अडीच वाजतील. बघूया आधी हे बंदर तर बघून येऊया आपण. हो, होमस्टे आहे इथे, सगुंतरा. हम्म, काय होतं बरं तिकडे? सुंदर घरं आहेत बघा, जुनी कौलारू घरं, शांत एकदम. बाईक लागेल का? या सीटवर बसून सनसेट बघायला काय मजा येईल. आपण सध्या समुद्राचा नजारा घेऊ.
बघा, या बीचवर पण कोणी नाही आहे. बंदर तिकडे आहे. तिकडे मला वाटतं वॉशरूम बनवलेलं होतं, त्याची पण पडझड झाली. आणि हे मस्त सीट आहे बसायला. लक्ष्मी निवास, राहण्याची सोय. तर आपण केळूसला जाऊन आलो. आता कालवी समुद्र किनारा, ग्रामपंचायत केळूस. स्प्राईट आहे का बघूया. स्प्राईट आहे, स्प्राईट छोटावाला. हा, तर आता जो आपण समुद्र किनारा बघितला तो कालवी समुद्र किनारा केळूस गावातला. वाजले आहेत दोन आणि अजून वेंगुर्ला किती किलोमीटर बघायला लागेल आपल्याला. आणि हे आहे ओवेरो गाव. नाव कसं आहे, ओवेरो. हा आहे फळये फोंडा समुद्र किनारा, साडेतीन किलोमीटर आहे. श्री क्षेत्र हरिचरणगिरी मठ आणि आतमध्ये मठ सुद्धा आहे. वेंगुर्ला दहा किलोमीटर अजून. हे आहे दाभोली आणि इथे बरेचसे ख्रिश्चन लोक पण राहतात आणि इकडे ख्रिश्चनवाडी आहे दाभोली. थोडंसं गोवन नाव वाटतं ना दाभोली.
ओके, सो फायनली आपण वेंगुर्ल्याला पोहोचलो आहोत. दाभोली नाका आहे. मग वेंगुर्ला आपला बाजार. शिरोडा पंधरा किलोमीटर आहे, सावंतवाडी पणजी साठ किलोमीटर, वेंगुर्ला. ओके, तर हे वेंगुर्ला आहे. आता भूक तर काय लागलेली नाही एवढी. द्वारकाई भोजनालय आतमध्ये आहे, द्वारकाई भोजनालय. वेंगुर्ल्याचा एस टी बस डेपो. अगं अगं म्हशी, या म्हशी बघा कशा चालल्यात रस्ता अडवून. वेंगुर्ल्याचे वेंगुर्लेकर, शिरोड्याचे शिरोडकर. ए! कशाला बाबा एवढी मस्ती करतो, त्यांचा पण जीव आहे.